नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. नाथसागर धरणाची आज दिनांक तीन सप्टेंबर मंगळवार रोजीची सकाळची अपडेट आलेली आहे. तर नाथसागर धरण किती टक्के भरलेलं आहे, पाणी किती जमा होत आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूयात. त्यापूर्वी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर नाथसागर धरणाविषयी संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. नाथसागर धरणामध्ये तेरा हजार एकोणसत्तर क्युसेक्सने सध्या पाणी हे जमा होत आहे. तसेच नाथसागर धरण एकोणनव्वद पॉईंट तेहतीस टक्के हे भरलेलं आहे. तर नाथसागर धरणाची वाटचाल ही शंभर टक्क्याकडे सुरू आहे. तर धरण क्षेत्रामध्ये पावसाचा जोर आणखी जर वाढला तर यामध्ये आवक जी जमा होत आहे त्यामध्ये पुन्हा वाढ होण्याची शक्यता आहे. तर यापुढील धरणाविषयी संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.